सतत कल्पना विश्वात जगणारा व त्याच आपल्या कल्पनाशक्तीला प्रत्यक्षात उतरवणारा टेक्नॉलॉजीच्या जगातला एक सगळ्यात मोठा जादूगर बादशाह म्हणजे स्टिव्ह जाॅब्स. जेव्हा हे जग सोडून जातो त्यावेळी तो संपूर्ण जगाला तो आपल्या अद्भुत कल्पनाशक्तीच्या जोरावर तयार केलेल्या computers, mobile phones, music players and tablet P Cs याचा अद्भुत नजराणा देऊन जातो. त्याच्याकडे एक अद्वितीय असं धाडस होतं, ते म्हणजे कल्पनाशक्तीला प्रत्यक्षात आणायचं. हे काम असामान्य आहे, कारण आपण नुसत्या कल्पना करतो, पण याने मात्र कल्पना विश्वच वास्तवात उतरवलं. त्याचे आयुष्य जगण्याची कला ही इतरांपेक्षा फारच वेगळी होती. त्याचं आयुष्य आयुष्य तो एक काळ भयंकर गरिबीत जगला, तर एक काळ तो त्याचं आयुष्य अतिशय श्रीमंतीत जगला. जगापेक्षा वेगळं आणि जगात एक नंबर असं अविश्वसनीय कार्य करून दाखवण्यासाठी त्याने आयुष्यभर धडपड केली. मात्र एका असाध्य अशा आजाराने त्याच्या शरीरात प्रवेश केला व त्याचं शरीर पोखरून काढलं. पण त्याने आपल्या कामावर या रोगाला कधीही हावी होऊन दिलं नाही. निरंतर आपलं कार्य करत राहिला, न थांबता. असा हा हरहुन्नरी कलाकार ज्याने शेवटपर्यंत आपली जिंकायची जिद्द सोडली नाही. जगाला टेक्नॉलॉजीच्या स्वप्ना स्वप्ननगरीत रमायला भाग पाडलं. अनेक व्यक्तिमत्वाची झालर लावून जगलेला स्टिव्ह जाॅब्स त्याच्या ध्येयवेड्या कल्पनेने जगासमोर उभा राहिला, तो तंत्रज्ञान जगतातला एक जादूगर म्हणून. त्याच्या ॲपलच्या दुनियेतला प्रवास अतिशय थरारकरित्या त्याने पार केला. अपयशाला देखील तेवढ्याच जिद्दीने मिठी मारता आली पाहिजे हे त्याचे जगण्याचे तत्त्व होते. जन्मापासूनच त्याचं संघर्षमय जगणं आणि त्यात त्याचा बिनधास्तपणा कधीतरी आकाशाला गवसणी घालणारा ठरेल असं त्याला स्वतःला कधीच वाटलं नव्हतं. त्याने सहजच म्हणून टेक्नॉलॉजीच्या दुनियेत टाकलेलं पाऊल आणि जगाने कधीही न कल्पलेल्या विश्वात स्वतःचं कल्पना विश्व साकारून नवनवीन तंत्रज्ञानाने लोकांना त्याने अचंबित केलं. ते कधी स्वप्नातही त्याने पाहिलं नव्हतं. स्वतःबद्दलचं त्याचं असं एक मत होतं की मी मेल्यावर दफनभूमीत माझं नाव सर्वात श्रीमंत म्हणून माणूस असं कोरलं जाण्यात त्याला अजिबात इंटरेस्ट नव्हता. त्यापेक्षा जिवंत असताना श्रीमंतीत नव्हे तर गरिबीत राहून तो रोज काय नवीन करतो, कशाचा शोध लावतो यात त्याला जास्त रस होता. जॉब्सचं वागणं बोलणं मोठ्या प्रमाणात विक्षिप्त होतं. त्याची भारत भेट ही त्याच्या आयुष्यातली एक प्रेरणा देणारी घटना ठरली. एकदा तो भारत भेटीस आला होता. त्यावेळी त्याला डायरिया झाला. त्यात त्याचे वजन झपाट्याने कमी झाले. त्यानंतर जॉब्स कुंभमेळ्याच्या वेळी हरिद्वारला गेला आणि तेथे अनेक साधू संतांना तो भेटला. तो खरं तर आला होता सत्याचा शोध घ्यायला, ज्याप्रमाणे अनेक जण त्याकरता भारतात येऊन गेले होते.
तेथे तो अनेक साधू महंतांना, योगींना भेटला, पण त्याला कुठेही मनशांती मिळाली नाही. त्या कुंभमेळ्यात जवळपास कोटीच्या आसपास लोक असावेत असा त्याने तर्क केला आणि हे सर्व पाहून तो आश्चर्यचकित झाला व हादरला. त्यानंतर त्याने हिमालयात जाण्याचा निर्णय घेतला. तिथे त्याने नीम करोली नावाच्या साधूला भेटायचा निश्चय केला, पण त्याचं दुर्दैव असं की तो साधूबाबा तो तिथं पोचण्याआधीच स्वर्गवासी झाला. त्यानंतर एका मनुष्याने त्याच्या अंगावर विचित्र मळलेले कपडे व केसांचा अवतार पाहून लोकांच्या गर्दीतून त्याला अक्षरशः ओढत नेलं ते एका विहिरीजवळ. तिथे त्याने त्या तिथे त्या माणसाने त्याच्या केसाचं मुंडन केलं आणि त्याला स्वच्छ आंघोळ घातली व त्याला एक मोलाचा सल्ला दिला की तू असा घाणेरडासारखा राहिलास तर एक दिवस अस्वच्छतेने रोगराईने मरून जाशील. तेव्हा तेथे त्याने त्या माणसाचे ऐकले व भारतीय पद्धतीने स्वच्छ कपडे घातले. तसं थोडा काळ तो भारतातच राहिला, पण भारतातील लोकांची अवस्था पाहून, त्यांचे दारिद्र्य पाहून तो अतिशय निराश झाला व तो पुन्हा अमेरिकेला निघून गेला. जेव्हा तो विमानतळावर पोचला तेव्हा काही महिने भारतात राहिलेला जॉब्सचा अवतार इतका विचित्र आणि वेगळा झाला होता की विमानतळावर त्याचे आई-वडील त्याला शोधत शोधत अनेक वेळा त्याच्या शेजारून व जवळून जाऊनसुद्धा त्यांनी जॉब्सला ओळखलं नव्हतं. तसं भारताविषयी त्याने त्याचं मत व्यक्त केलं की एक अमेरिका व काही पाश्चात्य देश हे त्यांनी शिक्षणामुळे मिळवलेल्या बुद्धिमत्तेला जास्त किंमत देतात, पण यापेक्षा उलट भारतामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व बुद्धिमत्तेपेक्षा लोक स्वतःच्यात असलेल्या अंतप्रेरणेला देतात. त्यामुळे भविष्यात आपण या दोन्ही गोष्टींना समान महत्त्व दिले पाहिजे असं त्याने त्यावेळी ठरवलं. भारतामध्ये तसं ॲपल कंपनीचे उपकरण वापरणारा वर्ग मर्यादितच आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारी लोकच फक्त ॲपलची उपकरणे वापरतात. पण काही असलं तरी काही वर्षातच जगभरात प्रसिद्धीच्या शिखरावर तो पोहोचला. त्याने आपल्या ॲपल कंपनीला जगातली नंबर वन कंपनी बनवण्यासाठी स्वतःला सर्वस्वी त्यात झोकून दिले. हा कम्प्युटर जगतातला अद्वितीय माणूस ठरला. त्याने बनवलेल्या त्याच्या उत्पादनाचे मॉडेल्स भले श्रीमंत लोकांचे शौक असले तरी टेक्नॉलॉजीचे विश्व हलवणारा जादूगर नेहमीच सामान्यांच्या देखील कायम मनात राहील. अशा ॲपल कंपनीचा फाउंडर असलेला स्टीव्ह जॉब्सने पाच ऑक्टोबर दोन हजार अकराला आपल्या असाध्य रोगाशी झुंज अर्ध्यावरती सोडून जगाचा निरोप घेतला. धन्यवाद.